श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 81. वेश्याचा पृथक पृथक मनोभाव. सर्वज्ञ दोन्ही बाजारातून जात होते. पूर्व पश्चिम बाजार गल्लीच्या दक्षिणेकडे वेश्यांची घरे होती. त्यांनी सर्वज्ञांना पाहिले आणि श्रीचरणा लागल्या. एकीने विनंती केली, जी जी, आपण माझ्या घरी यावे जी. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. तिच्या घरी गेले. पलंगावर बसले. तिने सर्वज्ञांना सुपारीच्या फोडी दिल्या, पानाचा विडा करून दिला. तेवढ्यात दुसरी एक आली. तिने सर्वज्ञांना म्हटले, जीजी, माझ्याजवळ द्रव्य भरपूर आहे, परंतु वाया जात आहे. सर्वज्ञांनी तिच्याकडे पाहिले तेव्हा पहिलीने म्हटले, वेडी आहेस का? हो बाजूला. सर्वज्ञ आई बाप. आणि सर्वज्ञ दुसरीच्या तोंडाकडे पाहायचे. परत ती म्हणायची, जीजी, माझ्याजवळ द्रव्य भरपूर आहे, परंतु वाया जात आहे. मग सर्वज्ञ तिच्या तोंडाकडे पाहायचे तेव्हा पहिली म्हणायची, हो ग बाजूला, अशी काय म्हणतेस? सर्वज्ञ आपले आई बाप. यावर सर्वज्ञांनी पहिलीला म्हटले, बाई, तुम्ही जे म्हणत आहात तेच बरोबर आहे, पण ही जे म्हणत आहे ते नव्हे. ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, एकीचा भाव असा तर एकीचा भाव असा. एकाच्या मताने एकीची इच्छा अशी तर एकीची इच्छा अशी. नंतर सर्वज्ञ तेथून निघाले. भावार्थ ही जीवाची पाप पुण्य आचरण्याची स्वतंत्रता. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.